Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या अनेक प्रकारच्या साड्या ट्रेंडमध्ये आहेत, ज्यामध्ये हलके कापड, दोलायमान रंग आणि आधुनिक डिझाईनवर लक्ष केंद्रित केले आहे. काही सर्वात लोकप्रिय पर्यायामध्ये जॉर्जेट, ऑर्गेन्झा आणि सिल्क साड्या, क्रश साड्या. या व्यतिरिक्त पेस्टल रंग, फ्लोरल प्रिंट आणि प्री स्टिच केलेल्या साड्या देखील ट्रेंडमध्ये आहेत. आवडीनुसार आणि प्रसंगानुसार साड्यांचीही खरेदी नेहमीच होत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या फॅन्सी साडीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल सोनी क्रश साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर सेक्विन वर्क केलेले असून साडीच्या काठावर वेल्वेट कटिंग वर्क आणि जरी थ्रेड वर्क केलेले आहे, ज्यामुळे साडी अधिक आकर्षक वाटते. संपूर्ण साडीचा बॉर्डर मोती डिझाईनमध्ये असल्याने या साड्या आणखीनच सुंदर वाटतात. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट डिझाईन वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला यामध्ये कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन नको असेल तर मोनोक्रोमॅटिक लुकसाठी ब्लाऊज व साडी एकाच रंगाची असलेले असे पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता. या साड्या नेसल्यानंतर अंगावर खूपच स्टायलिश, ट्रेंडी आणि हाय क्लास वाटतात. या साडीची किंमत एक हजार सहाशे पन्नास रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. या साड्या अगदी लाईटवेट असून अगदी आरामदायी आहेत. दिवसभर कॅरी करायलाही या साड्या अगदी सोप्या आहेत. जर तुम्हाला डिझायनर साडीमध्ये नवीन पॅटर्न ट्राय करायचा असेल तर अशा सोनी क्रश साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. लग्न समारंभ, फंक्शन, पार्टीजमध्ये अशा साड्या नेसल्यावर तुम्हाला खूपच सुंदर आणि मॉडर्न लुक मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.